आयशर आणि टेम्पोची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात. अपघातात दोघे जागीच ठार तर आयशर गाडीचा चालक जखमी. विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावरील SANGLI जिल्ह्यातील जत तालुक्यातील मुचंडीजवळ आयशर आणि टेम्पोची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात टेम्पोतील दोघेही जागीच ठार झाले तर आयशर गाडीचा चालक जखमी झाला आहे. अपघातानंतर आयशर पलटी झाली तर टेम्पोचा पुढील भागाचा चुराडा झाला आहे. अपघातात टेम्पोचा चालक कादरसाब कुमसगी तर त्याच्यासोबत क्लीनर म्हणून आलेला दीपक अर्जुन वडर हे दोघे जागीच ठार झाले. आयशर गाडीचा चालक बसवराज मुंदनी हे गंभीर जखमी झाले आहेत. सकाळी साडेनऊ वाजता मुचंडी गावापासून दोन किलोमीटर अंतरावर जत रोडवरील कर्नाटकातील विजापूर येथून बेदाणा घेऊन आयशर टेम्पो तासगावकडे निघाला होता. तर कर्नाटकातील विजापूर येथील छोटा चारचाकी टेम्पो एका ऑनलाईन कंपनीचा माल घेऊन जतला जात होता. माल जतमध्ये पोच करून परत विजापूरकडे निघाला होता. या दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की चारचाकी टेम्पोचा चालक कादरसाब कुमसगी व दीपक अर्जुन वडर यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर बेदाणे घेऊन निघालेला आयशर टेम्पो पलटी झाला. यात आयशरचा चालक बसवराज मुंदनी हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती.